नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एका आम, जरा वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. म्हणजे इतिहास म्हणजे फक्त साल आणि सनावळ्या पाठ करणं नाही, तर तो लिहिला कसा जातो हे समजून घेणं.
अगदी बरोबर.
आपल्याकडे आज आधुनिक भारताच्या इतिहासाच्या साधनांची माहिती देणारा एक खूप चांगला अभ्यासपूर्ण स्रोत आहे.
हो, आणि आजच्या या चर्चेचा उद्देश हाच आहे की इतिहासकार भूतकाळाचं चित्र उभं कसं करतात, म्हणजे ते कोणत्या गोष्टींचा आधार घेतात.
बरोबर. आपण आज इतिहासाची भौतिक, लिखित, मौखिक आणि अम, दृकश्राव्य साधनं कोणती आहेत हे सगळं सविस्तरपणे पाहणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया भौतिक साधनांपासून, म्हणजे अशा गोष्टी ज्यांना आपण स्पर्श करू शकतो, पाहू शकतो.
हो, इमारती, वास्तू, पुतळे, नाणी.
आपल्या स्रोतांमध्ये काही उत्तम उदाहरणं दिली आहेत, जसं की अंदमानमधलं सेल्युलर जेल.
हम्म ती वास्तू पाहिल्यावर कोणालाही स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या कार्याची आणि त्या काळातल्या क्रांतिकारकांच्या त्यागाची आठवण येते.
हो, पण इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे.
कोणती?
या वास्तू म्हणजे केवळ विटा सिमेंटचं बांधकाम नाहीत. त्यांचं स्थापत्यशास्त्र, त्यांची रचना ही त्यावेळची आर्थिक संपन्नता दाखवते.
अच्छा.
प्रशासकीय कचेऱ्या, राजवाडे, किल्ले आणि तुरुंग या सगळ्यांमधून आपल्याला तत्कालीन राज्यकारभाराचं स्वरूप स्पष्ट होतं.
आणि पुण्यातील आगाखान पॅलेसचा उल्लेख पण आहे.
हो.
आता तिथे एक गांधी स्मारक संग्रहालय आहे, जिथे गांधीजींच्या वापरातील वस्तू आणि कागदपत्र आहेत.
म्हणजे बघा, एका वास्तूला भेट दिल्यावर गांधीयुगाचा संपूर्ण इतिहास बरोबर.
अगदी डोळ्यासमोर उभा राहतो. आणि पुतळे आणि स्मारकांचं काय?
त्यांचंही तसंच. महात्मा ज्योतिराव फुले, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे केवळ त्या व्यक्तींची ओळख करून देत नाहीत.
मग अजून काय सांगतात ते?
त्यांच्या पायथ्याशी जी माहिती असते, तो फलक.
हो, त्यावर पूर्ण नाव, जन्ममृत्यूची नोंद असते.
आणि त्यांच्या कार्याची थोडक्यात माहिती पण. ही सगळी माहिती म्हणजे इतिहासाचे महत्वाचे पुरावे आहेत, नाही का?
खरंय. चला, आता वळूया लिखित साधनांकडे, म्हणजे जुनी वृत्तपत्र, पुस्तकं, पत्रव्यवहार.
हो, ज्यातून आपल्याला त्या काळातल्या लोकांचे विचार आणि घटनांची सविस्तर माहिती मिळते.
स्वातंत्र्यपूर्व काळातली ज्ञानोदय, केसरी, दीनबंधू यांसारखी वृत्तपत्र.
यांनी केवळ बातम्या दिल्या नाहीत.
नाही, त्यांनी लोकजागृतीचं मोठं काम केलं. या वृत्तपत्रांमधून ब्रिटिश सरकारची धोरणं आणि त्यांचे भारतावर काय परिणाम झाले हे अभ्यासता येतं.
आणि इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य तर विशेष उल्लेखनीय आहे.
हो, नक्कीच.
त्यांनी एकोणीसशे वीसमध्ये मूक नायक सुरू केलं आणि मग एकोणीसशे सत्तावीसमध्ये बहिष्कृत भारत.
ही पत्र त्यांनी सामान्य जनतेला जागृत आणि संघटित करण्यासाठी सुरू केली होती.
अगदी. याशिवाय जनता आणि प्रबुद्ध भारत ही आणखी दोन वृत्तपत्र त्यांनी चालवले.
यातून त्यांची सामाजिक दूरदृष्टी किती मोठी होती हे दिसून येतं.
यात नकाशांचा उल्लेखही खूप रंजक वाटला मला.
हो ना, ब्रिटिशांनी सर्व्हे ऑफ इंडिया विभाग स्थापन केला होता आणि त्यांनी खूप शास्त्रशुद्ध पद्धतीने नकाशे तयार केले.
आणि या नकाशावरून शहरांचं किंवा एखाद्या ठिकाणाचं बदलणारं स्वरूप अभ्यासता येतं.
उदाहरणार्थ मुंबई पोर्ट ट्रस्टकडचे आराखडे.
बरोबर. त्या आराखड्यांवरून मुंबईच्या नागरी विकासाची पूर्ण माहिती मिळू शकते.
म्हणजे इतिहास फक्त वाचायचा नसतो, तो ऐकता आणि पाहताही येतो.
अगदी. आणि इथेच मौखिक आणि दृकश्राव्य साधनांचं महत्त्व समोर येतं.
मौखिक साधनांमध्ये काय काय येतं?
लोकगीतं, पोवाडे, स्फूर्तिगीतं.
अच्छा.
स्वातंत्र्य चळवळीच्या काळात रचलेली स्फूर्तिगीतं ऐकली की त्यावेळची परिस्थिती आणि स्वातंत्र्यामागची प्रेरणा काय होती हे थेट समजतं.
आणि पोवाडे? मला आठवतंय, अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा किंवा क्रांतिकारकांचे पराक्रम, हे सगळं पोवाड्यांमधूनच लोकांपर्यंत पोहोचवलं गेलं.
हो, सत्यशोधक समाजाने शोषित वर्गात जागृती करण्यासाठी तर संयुक्त महाराष्ट्र लढ्यात चैतन्य निर्माण करण्यासाठी पोवाड्यांचा खूप प्रभावी वापर झाला.
आणि इथेच मग आधुनिक तंत्रज्ञानाची भूमिका सुरू होते.
म्हणजे छायाचित्रण, ध्वनिमुद्रण.
हो, आणि चित्रपट या कलांमुळे इतिहासाला एक नवीनच परिमाण मिळालं.
छायाचित्र तर मध्ययुगीन चित्रांपेक्षा जास्त विश्वसनीय मानली जातात, नाही का?
हो, कारण ती व्यक्ती किंवा प्रसंग जसा होता तसाच आपल्यासमोर उभा करतात.
व्यक्तीचा पेहराव कसा होता हेही त्यातून कळतं.
अगदी.
आणि ध्वनिमुद्रित किंवा रेकॉर्ड्स तर अरे वा, कमालच आहेत.
हो.
स्वतः रवींद्रनाथ टागोरांनी गायलेलं जनगणमन राष्ट्रगीत किंवा सुभाषचंद्र बोस यांचं भाषण ऐकणं.
एक वेगळाच अनुभव येतो.
हो, यामुळे इतिहास एकदम जिवंत होतो.
चित्रपटांचा उल्लेख तर करायलाच हवा. एकोणीसशे तेरामध्ये दादासाहेब फाळके यांनी भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली. हो, यांसारख्या ऐतिहासिक प्रसंगांच्या ध्वनिचित्रफिती म्हणजे फिल्म्स उपलब्ध आहेत.
आणि त्यामुळे घडलेली घटना जशीच्या तशी आपल्याला पाहायला मिळते.
बरोबर.
तर मग या सगळ्या चर्चेचा अर्थ काय निघतो? म्हणजे आधुनिक भारताचा इतिहास अभ्यासण्यासाठी आपल्याकडे विविध प्रकारची आणि भरपूर साधनं आहेत.
हो, भौतिक वास्तूंपासून ते रेकॉर्ड्स आणि चित्रपटांपर्यंत.
पण ह्यात एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे असं मला वाटतं.
कोणती?
ही साधनं वापरताना, विशेषतः लिखित साधनं, त्यांचा चिकित्सकपणे अभ्यास करणं खूप आवश्यक आहे.
अगदी बरोबर. ते लिहिणाऱ्या व्यक्तीचा दृष्टिकोन काय होता, त्याचे विचार कशाने प्रेरित होते, हे तपासून घ्यावं लागतं.
आणि या सगळ्या ऐतिहासिक साधनांचं जतन करणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे.
हो, तरच इतिहासाचा हा समृद्ध वारसा पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवता येईल.
तुम्ही भविष्याचा उल्लेख केलात आणि माझ्या मनात एक विचार आला.
काय?
आजच्या काळात आपण रोज कितीतरी फोटो काढतो, व्हिडिओ बनवतो, सोशल मीडियावर लिहितो.
हम्म.
विचार करायला लावणारी गोष्ट ही आहे की आजपासून शंभर वर्षांनंतर जेव्हा कोणी आपला इतिहास शोधेल, तेव्हा आपली ही डिजिटल सामग्री त्यांच्यासाठी इतिहासाची साधनं असतील.
खरे.
आपला आजचा हा डिजिटल ठसा भविष्यासाठी नक्की कोणता इतिहास मागे सोडून जाईल याचा विचार करायला हवा.